दिबा पाटील साहेबांचं सोडून दुसरं कुठलं नाव दिलं गेलं तर प्रशांत ठाकूर राजीनामा देईल, हे मी तुमच्या समोर पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचंच देणार हा आम्हाला निर्धार आहे आणि दिबा पाटील साहेबांचं सोडून कुठलंही नाव जर या ठिकाणी दिलं गेलं तर मी बोललोय ते शब्द मी पूर्ण करून दाखवेन. जे काल परवापर्यंत या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायच्या ऐवजी बाळासाहेबांचं नाव द्या सांगत होते, ते आज त्यांना उमाळा आला दिबा पाटील साहेबांचा. केवळ निवडणूक म्हणून, केवळ राजकारण म्हणून आलेला आहे. यांना दिबा पाटील साहेबांविषयी ममत्व असतं तर त्यावेळेला जे सर्वपक्षीय आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये यांच्या पक्षाचे सुद्धा स्थानिक स्तरावरचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते. सगळ्या सगळ्या या पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते, पण एकही नेता याच्यात हजर झालेला नव्हता. ते तेव्हा का हजर नव्हते याचंही उत्तर द्यावं. त्यांनी विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं हा राज्य सरकारचा प्रस्ताव, हा राज्य मंत्रिमंडळाच्या बरोबरीनं विधिमंडळाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलाय. एकच नाव गेलंय हे नागरी उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा कन्फर्म केलंय. देवेंद्र फडणवीस जेव्हा जेव्हा या जिल्ह्यात आलेत, आपल्यापैकी पत्रकारांनी त्यांना विचारलं, त्यावेळेला त्यांनी ठासून सांगितलंय की दिबा पाटील साहेबांचंच नाव लागणार. आता यापेक्षा वेगळं त्यांनी अजून काय पक्क सांगण्याची गरज आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस आज आहे आणि याच नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 30 सप्टेंबरला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होतं. कोरोना काळामध्ये ज्यांनी कोरोना काळ असताना देखील म्हणजे सगळीकडे संचारबंदी होती, बाहेर कोणी कोणी पडत नव्हतं, त्यावेळेला भारतीय जनता पार्टी पुरस्कृत म्हणूया आपण सर्व समाज होता, तरी खूप मोठ्या संख्येनं अगदी रस्त्यावर उतरून या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली होती. या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावं ही जी कमिटी आहे त्याच्यामध्ये आपण कार्याध्यक्ष आहात. येत्या 30 तारखेला जर विमानतळ सुरू होते तरी देखील दिबा पाटलांचं नाव या ठिकाणी जाहीर केलं जात नाही. यामागे खूप मोठा संभ्रम लोकांच्या मनात तयार झालेला आहे. त्याचे कारण देखील आहेत की विरोधी पक्ष म्हणजे आता अगदी 2 दिवसांपूर्वी बाळूमामांच्या पुढाकाराने एक भव्य अशी कार रॅली काढण्यात आली, त्याच्यानंतर काल शिवसेनेच्या माध्यमातून कार रॅली काढण्यात आली. जर सरकार दिबा पाटलांचंच नाव देते असं जर आपण म्हणता तर ही कार रॅली पुन्हा एकदा त्याच नावासाठी, म्हणजे तुम्ही दोघं एकाच गोष्टीसाठी भांडता असं दिसतंय. लोकांच्या मनात जो संभ्रम आहे त्यांना लोकांना कशा रीतीने आश्वस्त करू शकाल की नाव दिबा पाटलांचंच मिळेल?
दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव विमानतळाला मिळावं <clears throat> ही मागणी इथल्या प्रकल्पग्रस्तांची, इथल्या भूमिपुत्रांची आहे आणि त्यामुळे या मागणीच्यासाठी सर्वांनी जोर दिला. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते कशाचीही तमा न बाळगता त्या आंदोलनात उतरले. ठिकठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनामध्ये लीड केलं आणि मग तसं ते 10 जूनचं आंदोलन असेल, साखळी आंदोलन, 24 जूनचं आंदोलन असेल, CIDCO भवनाला घेराव घालायचा होता. नवी मुंबई महापालिकेच्या समोर आम्ही त्या ठिकाणी आम्हाला अडवलं गेलं. त्या व्यतिरिक्त मग 9 ऑगस्टला मशाल मोर्चा आम्ही काढला. अशा विविध आंदोलनांमध्ये सहभागी झालो म्हणून आमच्यावरती केसेस सुद्धा झालेल्या आहेत. आता या संदर्भामध्ये या आंदोलनाच्या नंतर देखील सरकारनं त्यावेळच्या कुठलाही निर्णय घेतलेला नव्हता. महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष हा त्यावेळच्या शिवसेनेच्या सोबतीनं होता. आता त्या शिवसेनेचे दोन भाग झाले, राष्ट्रवादीचे नंतर दोन भाग झाले. यांना मागणी करून देखील त्यावेळेला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं असा निर्णय त्यांनी घेतला नाही. त्यांच्या दुर्दैवानं त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2021 साली त्या ठिकाणी ज्या वेळेला पुन्हा हे ठिकाणी कोविडची साथ होती, 2022 सालाच्या 30 जूनला यांचं सरकार पडलं आणि 30 जूनला नवीन सरकार त्या ठिकाणी सत्तेमध्ये आलं. 2022 साली आंदोलन केलेलं होतं. 2020-21 या वर्षांमध्ये ती आंदोलनं झालेली होती. या संपूर्ण कालावधीमध्ये हे सर्व महाविकास आघाडीचे नेते जे आज आंदोलन करतायत हे सगळे जण बाळासाहेबांचं नाव दिलं पाहिजे असं सांगत होते. त्यावेळेला प्रेस कॉन्फरन्सेस घेतलेल्या आहेत. मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेजी यांच्याकडे आम्ही मागणी केली, लक्ष दिलं नाही. शेवटी हे आंदोलन मोठं होणार आणि त्या आंदोलनामुळं कायदा सुव्यवस्था यांना त्रास होऊ नये म्हणून पोलीस कमिशनरच्या सांगण्यावरून मुख्यमंत्र्यांना सांगितलं गेलं मीटिंग घ्या आणि त्यांनी 8 जूनला बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आम्ही काही आजी माजी आमदार खासदार मंडळी होतो. आम्ही मागणी केली की बाळासाहेबांचं नाव समृद्धी महामार्गाला द्यायचं तुम्ही घोषित केलंय, मग या एअरपोर्ट ज्या जिथले दिबा पाटील साहेब हे त्या ठिकाणी त्यांचं रक्त सांडलंय, घाम गाळलाय, त्याला त्यांचं नाव दिलं गेलं पाहिजे, ते द्या. त्यांनी मान्य केलं नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही दुसरीकडे कुठेही द्यायचं सांगा, तिथं देतो, इथं मागणी करू नका, असं त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांनी त्यावेळेला सांगितलं. आणि आम्ही जास्त आग्रह धरतोय, आम्ही त्यांची मागणी मान्य करत नाही. त्यांनीच बोलवलेल्या बैठकीमधून उठून निघून गेले. मग एकनाथ शिंदे साहेब त्यांना त्या बैठकीत परत घेऊन आले, पण पुन्हा त्यांनी आमची मागणी मान्य केली नाही. शेवटी आम्ही 10 तारखेला आंदोलन केलं. पुन्हा 24 जूनला आंदोलन होणार, पुन्हा त्या ठिकाणी अशाच पद्धतीची बैठक लावली, पण आमची मागणी त्यांनी मान्य केली नाही. पुढच्या 1.5 वर्षामध्ये सुद्धा त्यांनी ती मागणी मान्य केली नाही. पण 30 जूनला जेव्हा आता हे ज्यावेळेला त्यांचं सरकार 21 जूनच्या रात्री शिंदे साहेबांसोबत आमदार निघून गेले, तेव्हा 26-27 तारखेला मला वाटतं की त्यावेळेला शेवटी आता बहुमत उरलं नाही, आमदार त्यांच्या बरोबर राहिले नाहीत, ते बाहेर होते आमदार, ते आमदार कुठेतरी गुवाहाटीला होते किंवा अन्य ठिकाणी होते. त्यावेळेला जाणाऱ्या सरकारनं ठराव केले. या ठरावाला कायदेशीरदृष्ट्या किंमत नसते, कारण त्याच्या पाठीशी बहुमत नव्हतं. पण आमचं महायुतीचं सरकार आल्यावर लगेचच्या लगेच ठराव, तेच ठराव परत केले आम्ही, कारण ती आमची मनापासूनची भावना होती, आमची मागणी होती आणि त्यामुळे दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं हे महायुती सरकारनं केलेला निर्णय आहे. केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय, केंद्र सरकारच्याकडे एकच प्रस्ताव गेलाय आणि त्यामुळे हा प्रस्ताव निश्चितपणानं मंजूर होणार. विमानतळाच्या उद्घाटनाच्या आधी तो मंजूर झाला पाहिजे, ही मागणी मंजूर झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. विमानतळाचं उद्घाटन 30 सप्टेंबरला होणार आहे आणि विमानतळाचं उद्घाटन 30 सप्टेंबरला जरी झालं, प्रत्यक्ष विमानतळ त्याच्यानंतर 45 दिवसाच्या नंतर चालू होतो, कारण CISF ला तो एरिया ताब्यात द्यावा लागतो, काही कामं अजूनही शिल्लक आहेत. पण 30 सप्टेंबर तारीख जाहीर केली आहे आणि काही ऑपरेशन चालू होऊ शकतात कार्गो वगैरे सारखी 45 दिवसाच्या नंतर, यामुळे पण 30 सप्टेंबर ही तारीख देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या 30 सप्टेंबरच्या आधीच, उद्घाटनाच्या आधीच हे नाव दिलं जावं पाहिजे अशी आमची मागणी आहे. या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्याकडे, माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे या संदर्भामध्ये पाठपुरावा केलेला आहे. आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा निर्णय आणि उद्घाटनाच्या पूर्वी हा निर्णय होईल.
भिवंडीचे खासदार बाळ्यामामा यांनी जी कार रॅली काढली तर त्याच्यामध्ये म्हणजे अतुल पाटील साहेब होते किंवा दशरथ दादा होते, तुम्ही कृती समितीचे कार्याध्यक्ष आहात, बऱ्याच वेळेला आरोप झाले की बाबा जर विषय एकच आहे मग तुम्ही देखील सोबत त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी त्या ठिकाणी नव्हते, हे जाणीवपूर्वक नव्हते की तो त्यांचा वेगळा अजेंडा आहे? तुमचं नक्की काय म्हणणं आहे याविषयी?
खरं तर काय आहे की कृती समिती म्हणून आता अलीकडच्या काळात वर्तमानपत्रांमध्ये किंवा कदाचित चॅनेलवरती छापून आलंय, आज आता उघडपणानं बोलण्याची वेळ आलेली आहे की कृती समितीचे अध्यक्ष सन्माननीय दशरथदादा पाटील आहेत. दशरथदादा पाटील हे कृती समितीचे अध्यक्ष आहेत आणि कृती समितीचं नाव लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती, सर्वपक्षीय नाव त्याच्यात आहे.
असे बरोबर.
पण या सर्वपक्षीयामध्ये आंदोलनांमध्ये आम्ही सगळेजण आग्रहानं सहभागी होतो. मी आमदार जसं आहे तसं गेल्या 2024च्या निवडणुकीच्या आधी महेश बालदीजी उरण मतदारसंघाचे आमदार होते. या सर्व आंदोलनांमध्ये ते सहभागी झाले. ते आगरी कोळी किंवा या बहुजन समाजापैकी नाहीत, पण प्रत्येक आंदोलनाच्या त्यांच्यावर केसेस झाल्या. हे सर्व आंदोलन उभं करण्यासाठी जे जे करावं लागतं, साम दाम दंड भेद जे करावं लागतं आंदोलन यशस्वी करण्यासाठी, ते करण्यामध्ये महेश बालदींचा आग्रहाची भूमिका होती. अशा वेळेला महेश बालदी ज्या वेळेला उरण मतदारसंघाचे उमेदवार म्हणून पुन्हा उभे राहिले, त्यावेळेला त्यांच्या विरोधामध्ये सन्माननीय दशरथदादा पाटील आणि अन्य दोन लोकांनी पत्रक काढलं आणि पत्रक काढलं की तुम्ही आगरी समाजाचा अपमान केला. खरं तर आगरी समाजाच्या बद्दल महेश बालदीजी जे बोलले ते त्यांच्या नॉमिनेशन फॉर्म भरायच्या सभेत बोललेत. त्यांनी असा उल्लेख केला की समोर त्यावेळेला आता आमचे प्रीतम म्हात्रे यांनी त्यावेळेला काही आरोप केला होता, तिथे मनोहर भोईर यांनी आरोप केला होता माजी आमदार की हे समाजाचे कुठे आहेत. त्यावेळेला महेश बालदी असं बोलले की ही काही समाजाची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक आहे, इथं कामाच्या आधारावर मतं मागितली पाहिजेत, केवळ समाजाच्या आधारावर नाही, असंच ते बोलले. याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. पण तरी सुद्धा सन्मान्य दशरथदादा यांनी कुठल्याही पद्धतीनं शहानिशा न करता आमच्याशी चर्चा, कारण आम्ही त्यांचे सहकारी आहोत त्या सगळ्या आंदोलनांमधले. दादांच्यावर पण केसेस झाल्या, दादा या वयात हे काम करतायत, त्यांच्याबद्दल आदरच आहे, पण दादांनी आमच्याशी कुठली शहानिशा न करता महेश बालदींच्या विरोधामध्ये पत्रक काढलं. आणि मग असं पत्रक ज्या वेळेला ते काढतायत आमच्या विरोधात, सर्व पक्षीय कृती समितीचे अध्यक्ष एका आमदाराच्या विरोधामध्ये उमेदवार तुम्ही आहात म्हणून पत्रक काढतायत. मग आम्ही तेव्हापासून ठरवलं, आम्ही कळवलं माननीय रामशेठ ठाकूर साहेबांना की याच्या पुढे समितीच्या बैठकांना आम्ही येणार नाही. रामशेठ ठाकूर साहेब त्या समितीवरती उपाध्यक्ष आहेत, दशरथ दादा अध्यक्ष आहेत. आम्ही कळवलं आता याच्या पुढे समितीच्या बैठकाला येणार नाही. राज्य सरकारनं ठराव केलाय, केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय, केंद्र सरकारचे मंत्री, नागरी उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळजी यांना आम्ही, त्यांना नायडूजी यांना आम्ही दिल्लीत जाऊन भेटलेलो आहोत. त्या मंत्रालयाकडे पाठपुरा केला. आता तिथून तो पुढे प्रधानमंत्री पंतप्रधान कार्यालयाकडे गेलाय, तिथून तो गृहमंत्री कार्यालयाकडे गेला होता. या सगळ्याचा आम्ही फॉलोअप घेतलाय. म्हणजे कृती समितीचे जर आम्ही सदस्य असू तर आमची भूमिका कुठेही आम्ही बजावण्यात कसूर केलेली नाही. पण जे काल परवापर्यंत या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायच्या ऐवजी बाळासाहेबांचं नाव द्या सांगत होते, ते आज त्यांना उमाळा आला दिबा पाटील साहेबांचा. केवळ निवडणूक म्हणून, केवळ राजकारण म्हणून आलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे इथले माजी आमदार यांनी उद्धव ठाकरेजी यांच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की विमानतळाच्या एखाद्या टर्मिनलला दिबा पाटील साहेबांचं नाव द्या, असं त्यांनी त्या ठिकाणी बैठकीमध्ये सांगितलं. त्याला अनेक जण साक्षीदार आहेत, सगळे आजी माजी आमदार खासदार हे त्याला साक्षीदार आहेत. आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली खारघरला आणि त्या ठिकाणी सांगितलं, एक इथे जे जिल्हा प्रमुख होते त्यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांचंच नाव दिलं गेलं पाहिजे, दिबा पाटील साहेबांविषयी आम्हाला आदर आहे पण नाव बाळासाहेबांचंच. अशा त्या पत्रकार परिषदेच्या क्लिप्स आपल्याला लागल्या तर मी देऊ शकतो. कोण कोण नेते त्या ठिकाणी होते पहा. हे सगळे नेते आता निवडणुका जवळ आल्या म्हणून एक आंदोलन करायचं म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. यांना दिबा पाटील साहेबांविषयी ममत्व असतं तर त्यावेळेला जे सर्वपक्षीय आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये यांच्या पक्षाचे सुद्धा स्थानिक स्तरावरचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते. सगळ्या सगळ्या या पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते, पण एकही नेता याच्यात हजर झालेला नव्हता. ते तेव्हा का हजर नव्हते याचंही उत्तर द्यावं त्यांनी.
तर ह्या सगळ्या माध्यमातून म्हणजे रॅली काढण्यात आलेली आहे, कार रॅली किंवा आंदोलन चालू आहे, तुमच्या विरोधात थेट आरोप केले जातात की बाबा इच्छा नाही सरकारची. हे कोंडीत पकडण्यात यशस्वी झाले असं म्हणता येईल का विरोधी पक्ष तुम्हाला?
कसं काय कोंडीत पकडण्यात यशस्वी झाले असं म्हणू शकतो? खरं तर असं आहे
नाही, अजून 30 तारखेच्या अगोदर सरकारच्या मार्फत अधिकृत म्हणजे आता CIDCO असेल किंवा विमानतळ प्राधिकरण असेल, मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांनी बाबा दिबा पाटलांचंच नाव या ठिकाणी दिलं जाईल अशी जाहीर भूमिका कुठेच घेतली नाही. आता सुद्धा 30 तारखेला ओपनिंग येईल, त्यावेळी कुठलं नाव असणार आहे त्या बाबतीत आता किती दिवस किती शिल्लक राहिले तरी देखील काही क्लॅरिटी नाही.
की विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं हा राज्य सरकारचा प्रस्ताव, हा राज्य मंत्रिमंडळाच्या बरोबरीनं विधिमंडळाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलाय. एकच नाव गेलंय हे नागरी उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा कन्फर्म केलंय. देवेंद्र फडणवीस जी जेव्हा जेव्हा या जिल्ह्यात आलेत, आपल्यापैकी पत्रकारांनी त्यांना विचारलं त्यावेळेला त्यांनी ठासून सांगितलंय की दिबा पाटील साहेबांचंच नाव लागणार. आता यापेक्षा वेगळं त्यांनी अजून काय पक्क सांगण्याची गरज आहे? आता फक्त कृतीची गरज आहे की विमानतळाचं प्रत्यक्ष उद्घाटन व्हायच्या आधी व्हावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे. विमानतळ जेव्हा उद्घाटन होईल त्यानंतर सुद्धा किमान 45 दिवस ते सुरू होणार नाही प्रत्यक्ष उड्डाण, त्यामुळे या सगळ्याला वेळ आहे. पण आम्ही सगळे इथं असलेले सगळे पदाधिकारी कार्यकर्ते तुमच्या माझ्या सकट आपल्या या ठिकाणी जे रक्त आपल्या धमन्यांमधून वाहतं ते दिबा पाटील साहेबांच्या नावानं वाहतंय आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची इच्छा आहे की त्याच्या आधी व्हावं की जेणेकरून लोकांना या संदर्भामध्ये आनंदोत्सव साजरा करता यावा. जो अभिमान, जो गर्व आपल्या या नेत्याविषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे तो व्यक्त करता यावा, ही आपल्या प्रत्येकाची तळमळ आहे. आणि त्या तळमळीतून प्रत्येक जण काही ना काहीतरी कृती करतोय. त्या सगळ्या कृतीचं तोपर्यंत स्वागत आहे जोपर्यंत भावना शुद्ध आहे.
बरं, एक शेवटचाच प्रश्न आहे, म्हणजे काही राजकीय नेते म्हणजे काही बोलून जातात आणि नंतर मग त्या क्लिप फिरतात, तुमच्याविषयी देखील अशा क्लिप फिरू शकतील राजीनाम्याच्या बाबतीत, बाकीच्या अनेक गोष्टी बाबतीत. हे टोकाचं बोलणं खरोखर योग्य असतं का?
असं आहे.
तर आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य ऐका, तुमची प्रतिक्रिया अवश्य ऐका. धन्यवाद.